बातम्या विस्तारानं पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे राज्यातल्या दोन मोर्चांच्या संदर्भातील. देशमुख यांच्या हत्येविरोधात मराठवाडा आणि विदर्भामध्ये निषेध मोर्चा काढण्यात येतोय. बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येविरोधात हा मोर्चा काढण्यात येतोय. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय मोर्चा निघालेला आहे. वाशिममधील मोर्चामध्ये धनंजय देशमुख आणि Santosh Deshmukh यांचा मुलगा सहभागी झालाय. तिकडे धाराशिवमध्ये मराठा क्रांती मोर्चाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच जोपर्यंत दोन्ही कुटुंबांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत मराठा क्रांती मोर्चा देखील लढा देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर राज्यातील दोन महत्त्वाचे हे मोर्चे आपण पाहतोय. एकीकडे धाराशिवमध्ये मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि दुसरीकडे वाशिममध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं आंदोलक हे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. धनंजय देशमुख या वाशिमच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले असून दुसरीकडे धाराशिवमध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी होणार आहेत. धाराशिवमधील माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सौरभ वाघमारे आहेत. सौरभ, या मोर्चाला सुरुवात झालेली आहे, आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
ऋतुजा, मोर्चाला सुरुवात झालेली आहे. भाजपचे आमदार सुरेश धस साहेब जे आहेत ते देखील मोर्चाच्या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत मोर्चाला जे स्वरूप आहे ते एकदम लोकांनी जे आहे धाराशिवचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. लोकांची गर्दी ऋतुजा पाहिली तर प्रचंड प्रमाणात जे आहे धाराशिवमध्ये लोकांची गर्दी एकंदरीत दिसून येते ऋतुजा. आणि सुरेश धस आलेले आहेत, खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील आलेले आहेत, आमदार कैलास पाटील हे देखील आलेले आहेत, तसेच मनोज जरांगे पाटील हे देखील आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी NDTV मराठीशी बोलताना असं सांगितलं की आज सायंकाळी परत मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणार आहे. एकंदरीत त्यांची काल प्रकृती जी आहे ती खालावलेली असताना देखील मनोज जरांगे पाटील आजच्या या विराट मोर्चाला आलेले आहेत. एकंदरीत ऋतुजा जे आहे मोर्चाचं स्वरूप प्रचंड प्रमाणात दिसतंय. लोकांच्या ज्या भावना आहेत त्या देखील अनावर झालेल्या आहेत. लोकांचा संताप एकंदरीत ऋतुजा दिसून येतोय. आपल्यासोबत सुरेश धस साहेब आहेत.
आता मला वाटतं तुम्ही हे थांबवावं. आम्हाला प्लीज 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 हा शब्द कळतो का? चला.
अण्णा, तुम्ही पहिल्या दिवसापासून हा प्रश्न मांडताय आपण सोबत, पण एक आरोपी अजून सापडत नाही.
त्यांची हो, मग आणतोय.
आरोपी नेमका गेला,
एक आरोपी राहिलेला आहे, कोकरू बाळ राहिलेला आहे, ते कोकरू बाळ सुद्धा अटक होईल.
ज्यांचा आकार उल्लेख केला त्यांचा अजून एक खंडित नाव आहे. सीआयडीच्या तपासात माहिती आपण विश्वास आहे.
होईल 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 ना.
तुम्ही एक मुन्नी सुन्नीचा उल्लेख केला, मुन्नी नेमकी कोण आहे, काय करते आज?
मुन्नी समोर येऊ द्या. मुन्नी बस बस एक.
ऋतुजा, जर तू पाहिलं तर आमदार राणा पाटील हे देखील या भाजपचे आमदार राणा पाटील हे देखील या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. एकंदरीत गर्दी जी आहे ते प्रचंड प्रमाणात दिसून येते ऋतुजा.
सुरेश धस यांच्या व्यतिरिक्त या मोर्चामध्ये नेमके इतर कोणते नेते सहभागी झालेले आहेत आणि या मोर्चानंतर नेत्यांची भाषणं होणार आहेत का?
अगदीच ऋतुजा, या मोर्चानंतर जे आहेत नेत्यांची भाषणं होणार आहेत. आता सध्या म्हणजे की भाजपचे जे आमदार आहेत राणा जगजित सिंग पाटील हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सुरेश धस आहेत, भाजपचे राणा जगजित सिंग पाटील हे देखील मोर्चामध्ये उपस्थित आहेत. तसेच आमदार कैलास पाटील आहेत, खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील या मोर्चामध्ये उपस्थित आहेत.
निश्चित सौरभ, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर धाराशिवमध्ये आणि वाशिममध्ये आता या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. भव्य मोर्चा हा शहरामधून निघालेला आहे. सर्व पक्ष नेते, सर्व संघटना सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेत.